नमस्कार आपण महाराष्ट्र शेतात हल्ल्यात जळगावच्या चाळीसगाव मधील रांजणगाव शहरात शेतातील लिंबूच्या बागेत येणाऱ्या चार वर्षाच्या बालिकेवर बिबट्याने हल्ला केल्याने तिचा मृत्यू झाला रसला पावळा असे मृत बालिकेचे नाव आहे गेल्या चार महिन्यातून बिबट्याच्या हल्ल्यातील हा तिसरा बळी आहे परंतु दरम्यान बिबड्याच्या पकडण्यासाठी घटनास्थळी वन विभागाचे दहा ट्रॅप कॅमेरे चार पिंजरे लावले असून पंधरा कर्मचाऱ्याचे पथक गस्त घालण्यात आले आहे मागील चार महिन्यापासून आमच्या रानगाव शिवारासह परिसरामध्ये बिबट्याचा हायडोस आहे मागील चार महिन्यापासून आम्ही वन विभागाला वेळोवेळी पत्रव्यवहार करून या बिबट्याला पकडण्यासाठी आपण पावलं विचलावी असं ग्रामपंचायतीच्या वतीने पत्र दिलेले आहेत परंतु वन विभागाचे जे कठोर कायदे आहेत त्या कायद्यामध्ये एखाद्या गावातील ग्रामस्थाला किंवा शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केला तरच त्याला पकडता येतं असे आदेश असल्यामुळे त्यांना चाळीगाव वैनविभागाच्या वतीने ते आ, हे बिबट्याला पकडू शकत नव्हते परंतु आ काल संध्याकाळी चार वाजेच्या सुमारास रानंदगाव शिवारात एका माझे बंधू पुष्कर चव्हाण यांच्या शेतात काम, कर काम, कर काम कर करत असताना एका चार वर्षीय बालिकेचा मृत्यू झालेला आहे तिच्या वडिलांसोबत ती वडील काम करत होते वडिलांसोबत काम करत असताना ती खेळत होती आणि अशाच वेळेत बिबट्याने तिच्यावर हल्ला करत त्या मुलीला पकडून नेले होते परंतु वडिलांनी पाठलाग करत ते बिबट्याला विळा मारून फेकल्यामुळे ती वा मुलगी सापडली परंतु दवाखान्यात जात असताना दुर्दूर त्या मृ मुलीचा मृत्यू झाला आहे माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की वन विभागाचे असे कठोर कायदे जे ग्रामस्थांसाठी शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक आहेत घातक आहेत असे आपण बदलावे जेणेकरून असे निष्पाप बळी यापुढे जाणार नाही याची दखल सरकारने घ्यावी अशी विनंती करतो